नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल आणि तुम्ही बघत आहात the second opinion. आज टायटलमध्ये तुम्ही विषय वाचला असेल. आजचा <clears throat> विषय आहे विजयाचा गुलाल पंकजा गोपीनाथराव मुंडेच उडवणार का? क्वेश्चन मार्क लावतो कारण की प्रत्येक प्रत्येक स्टेटमेंट मागं क्वेश्चन मार्क लावणं गरजेचं असतं. तर आपण फक्त तथ्यावरती बोलू, कुणावरही पर्सनल टार्गेट नाही, काही नाही, ठीक आहे. कोणतीही जात मधात काढायची नाही, फक्त तथ्य की कोण जिंकायला हवं आणि कोण जिंकायला नको, ठीक आहे. तर पंकजा गोपीनाथराव मुंडे यांना ओळखीची कुठल्याही प्रकारे गरज नाही. आता त्यांच्या या निवडणुकीबद्दल बोलण्याआधी आपल्याला याच्या आधी झालेल्या निवडणुकीबद्दल बोलणं गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आक्रोश, मराठा समाजाचे मोर्चे, त्यातून समोर आलेले नेते मनोज jarange patil हे कुठल्या पार्टीला समर्थन करतात, न्यूट्रल आहेत, काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी अख्ख्या महाराष्ट्राने या 15 दिवसात बघितल्या आहेत, ठीक आहे. आता याच्या आधी जर आपण विचार केला तर त्या मतदारसंघाचं नेतृत्व स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी दोनदा केलं आहे. गोपीनाथराव मुंडे साहेब 1.5-1.5 लाखाच्या मताधिक्याने याआधी पण जिंकलेले आहेत. एक सेकंद मित्रांनो, याआधी पण 1.5-1.5 लाखाच्या मताधिक्याने गोपीनाथराव मुंडे साहेब जिंकलेले आहेत. आता आपण जर विषय केला, मराठा समाज आणि वंजारी समाज ह्या तिथे दोन प्रामुख्याने जाती आहेत ज्यांचं समाज, ज्यांचं नंबर्स खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, त्या जातीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे. आता याआधी पण मराठा समाजाचं वोट हे राष्ट्रवादी काँग्रेस पवार, शरदचंद्र पवार यांना पडत होतं. असं नाही की मराठा समाज या आधी खुल्या मताने BJPला या गोपीनाथ मुंडे यांना समर्थन करायचं. तिथे गोपीनाथ मुंडे यांचा एकदा पराभव पण झालेला आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं झालेला आहे. त्यानंतर प्रीतमताई मुंडे यांनी त्या भागाचं नेतृत्व केलं, यांनी त्या कॉन्स्टिट्युन्सीचं नेतृत्व केलं आणि त्या पण जवळपास 1.5 लाखाच्या मताधिक्याने विजयी झाल्या. आता सांगायचा एक बाब म्हणजे <clears throat> यावेळेस नेमकं काय झालं. यावेळेस जेव्हा पंकजाताईंची निवडणूक उमेदवारी घोषित झाली तेव्हा सगळ्यांना असं वाटलं की पंकजाताईसाठी हा विजय सोयीस्कर आहे, पंकजाताईसाठी विजय हा इझी आहे. त्यांच्या विरोधामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे उभे होते. आता त्यांचा इतिहास काय ते काय, आपण कुणाच्या इतिहासावर जाणार नाही, काही नाही काही नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर जे गेल्या एक वर्षापासून मराठा समाजाचा मोर्चा निघले, आरक्षण नक्कीच मराठा समाजामध्ये पण भरपूर गरीब लोक आहेत आणि त्यांना आरक्षण मिळायलाच हवं. पण हे मोर्चे जेव्हा जेव्हा शरदचंद्र पवार साहेब हे सत्तेच्या बाहेर गेल्यानंतरच का निघतात हा पण प्रश्न लोकांच्या मनामध्ये येतो, ठीक आहे. आणि ज्या प्रकारचं जातीचं वातावरण या निवडणुकीमध्ये तयार झालं, ज्या प्रकारचे शब्द, ज्या प्रकारचे वाक्य मनोज jarange patil बोलले, हे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती बघू शकता. आता मनोज जरांगे पाटलांनी सगळ्यात आधी ठरवलं की आम्ही एका एका भागामध्ये 10-10, 15-15, 20-20 उमेदवार उभे करू, जेणेकरून निवडणूकच होणार नाही. जरांगे साहेबांनी परत त्यांचं स्टँड बदलला आणि जरांगे साहेब म्हटले की नाही, आम्ही एकच अपक्ष उमेदवार देऊ जेणेकरून वोट फुटणार नाही, मतलब ध्रुवीकरण वोटाचं होणार नाही.
ठीक आहे बाबा, तुम्ही ते म्हणले तर ते ठीक. पण त्यानंतर त्यांनी परत म्हटलं की नको, यावेळेस मराठा समाज हा लोकांना पाडेल, यावेळेस तुम्ही फक्त पाडायचं. कुणाला पाडायचं बाबा? तुम्ही ते election मध्ये कोणाच्या बाजूला नाही ना, तर मग पाडणार कुणाला? याचं स्पष्टीकरण त्यांनी कधी दिलं नाही. मग स्पष्टीकरण देण्याच्या गोष्टी नसतात, समजने वाले को इशारा काफी असतो. जिथे जिथे गडकरी साहेबांची सभा झाली, मोदी साहेबांची सभा झाली, त्याच ठिकाणी संध्याकाळी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी jarange patil जायचे. आणि जरांगे पाटलांचे स्टेटमेंट तुम्ही जर या दिवसांमध्ये बघितले असेल तर किती आहे तो समाज, दाखवून देऊ आम्ही किती आहे. याचा अर्थ काय जरांगे साहेब? याचा अर्थ तुम्ही कोणाला धमक्या देताय? याचा अर्थ जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. याचा अर्थ तुम्ही शरदचंद्र पवार साहेबांच्या बोलण्यावरून नाचता हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. तुम्ही जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे काम केले आहे आणि तुम्ही यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात सक्सेस पण झाले आहे. मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो, मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं आणि कोणताच समाज हा मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही असं म्हणू शकत नाही. प्रत्येकाला आपापले कन्सर्न्स असतात, ते ठेवण्याचे अधिकार या संविधानाने सगळ्यांना दिलेले आहेत. पण तुम्ही आहेच किती लोक आणि मराठा समाज येणाऱ्या 5 पिढ्यांना तुमच्या दाखवून देईल. अरे कुणाच्या पिढीपर्यंत जाता? आणि तुम्ही तर कुणाच्या समर्थनामध्ये नव्हते ना, मग तुम्ही जर कुणाच्या समर्थनामध्ये नव्हते तर लोकांना करू द्या ना मग जिथे करायचं ते. याचा परिणाम काय झाला मित्रांनो, जे एक माधव समीकरण बनलं होतं, माळी, धनगर आणि वंजारी. मित्रांनो, मराठा समाज तिथे मोठ्या प्रमाणावर आहे, वंजारी समाजही तिथे मोठ्या प्रमाणावर आहे, पण जो बाकी समाज होता, माळी, धनगर, वंजारी, तेली, बंजारी, बाकी जे समाज होते त्या समाजाला लक्षात आलं की बाबा हे व्यक्ती जो स्वतःला निवडणुकीपासून बाजूला ठेवतात, एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे जातीचं ध्रुवीकरण तयार झालं आहे, यातून समोर कसं होणार? तर हा समाज जे बाहेर लोक कामाला गेले ते पण मोठ्या गाड्या भरू भरू, माझं बीडमध्ये भरपूर मित्र राहतात, परळीमध्ये मित्र राहतात, भरपूर मोठ्या प्रमाणावरती मतदान parali आणि आष्टी इथे करण्यात आलं. 74% मतदान आष्टीमध्ये झालं, 71% मतदान परळीमध्ये झालं. आणि म्हणतात की beed ह्या loksabha मतदारसंघाची विजयाची वाटचाल, विजयाचा रथ हा आष्टी आणि परळीमधूनच निघतो. तर हे वाढलेलं प्रमाण बजरंग आप्पा सोनवणेसाठी धोकादायक तर ठरणार नाही ना. आणि हा आता तर 2 दिवसापासून तुम्ही बघितलं असेल, election ची रिवोटिंग करा, इथे बूथवर हे झालं, बूथ हायजॅक झाला. बाबा बूथ हायजॅक व्हायला काय बॅलेट पेपरनी तर वोटिंग होत नाही, इथे EVM machine असतात. तुम्ही तक्रार नोंदवू शकता election कमिशनकडे काय झालं असेल तर. पण हे असं तर नाही ना, हारण्याची चाहूल लागल्यानंतर जसं माणूस चवताळून उठतं, ती चाहूल तर नाही ना, याचा आपल्याला विचार करायला हवा. पण एक गोष्ट नक्की सांगू शकतो मित्रांनो, ध्रुवीकरण झालं आहे, पंकजाताई मुंडे या 4 जूनला जिंकणारच आहात. हा जिंकण्याचं मार्जिन मी तुम्हाला काही भविष्यवक्ता नाही आहे की सांगेल 2 लाख 3 लाख आहे, पण जिंकण्याचं मार्जिन हे नक्की 30 ते 40 50 हजारापर्यंत राहील आणि pankaja munde या सहज लोकसभेमध्ये या त्यांचा विजय होईल, हे एवढं सांगतो. माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. Please like, share and subscribe. Thank you.